अस्तित्वाला इतकी नामांकनं मिळणं हीच माझ्यासाठी खूप गौरवास्पद गोष्ट आहे. हा जो आपलेपणा मला इथे अनुभवायला मिळतोय त्याची मला फार मौज वाटते आणि फार छान वाटतंय त्याच्यामुळे. माझ्यासाठी नाटक म्हणजे संधी जगण्याची.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झी नाट्य गौरव 2024 हा पुरस्कार सोहळा सुरू आहे आणि रेड कार्पेटवर एक सुंदर अभिनेत्री माझ्यासोबत आहे. chinmayee ताई, कशी आहेस?
मी अगदी छान.
बरं ताई, नामांकन मिळालेलं आहे, काय फिलिंग्स आहेत आता, काय सांगशील?
खूप छान वाटतंय, कारण एक गंभीर प्रवृत्तीचं नाटक घेऊन येणं हीच फार मोठी गोष्ट आहे आणि ती गोष्ट घेऊन येताना खूप मनामध्ये धाकधूक होती की याला प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा मिळेल, लोकांचा प्रतिसाद कसा मिळेल आणि मला असं वाटतं की उत्तम प्रतिसाद मिळतो आणि त्याचबरोबर इतकी नामांकनं या नाटकाला मिळालेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय. फक्त माझं नाही पण अस्तित्वाला इतकी नामांकनं मिळणं हीच माझ्यासाठी खूप गौरवास्पद गोष्ट आहे.
ताई, जेव्हा हे नाटक करायचं ठरवलं आणि आजचा दिवस, काय फिलिंग्स आहेत?
फार छान वाटतंय, कारण आत्ता जे कोणी पत्रकार बरेचसे इथे मुलाखती घेत आहेत, हेच सगळेजण तुम्ही आला होता जेव्हा आमच्या रिहर्सल्स चालू झाल्या होत्या आणि जेव्हा नाटक यायचं होतं, त्याच्यामुळे मला वाटतंय तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये हे कौतुक बघून की अरे आपल्या नाटकाला इतकी नामांकनं मिळालेत, हा जो आपलेपणा मला इथे अनुभवायला मिळतोय त्याची मला फार मौज वाटते आणि फार छान वाटतंय त्याच्यामुळे.
ताई, इतकी वर्ष रंगभूमीची सेवा करतोयच आपण, पण त्यातलं एक जिव्हाळ्याचं एक पात्र असं असतं की हे पात्र कायमचं लक्षात राहणार. तशी प्रत्येक पात्र आपल्या लक्षात राहतात, तरी एक पात्र कुठलं आठवतंय?
खरं तर सगळीच, पण सगळ्यात पहिल्यांदा व्यावसायिक रंगभूमीवरती ज्वालामुखी हे नाटक मी केलं, त्याच्यामुळे मला अजूनही मोहन काकांनी मला त्या नाटकासाठी मला निवडणं, चंद्रकांत कुलकर्णींनी मला त्याच्यामध्ये घडवणं, त्याच्यामुळे ज्वालामुखी हे नेहमीच अतिशय जिव्हाळ्याचं नाटक असेल.
बरं ताई, अनेक जणांसोबत आपण काम करतो, कलाकार बरेच असतात, एखादा सहकलाकार, अभिनेत्री असो अभिनेता असो, कम्फर्ट झोन की हा सहकलाकार असल्यावर बेस्ट झालंय?
sumeet raghavan, कारण त्याच्याबरोबर तर आयुष्यच मांडलं, संसारच मांडला, पण दुसऱ्या दोन व्यक्तींची नावं मला घ्यायला आवडतील. एकीबरोबर मी काम नाही केलं पण तिचा संस्कार माझ्यावरती खूप आहे, ती म्हणजे वंदना गुप्ते. कारण ती फार झपाट्याने कशात तरी साड्या बदलायची आणि मी म्हणायचे कसं होतं, कसं करतेस तू हे, आणि तिने मला अक्षरशः ते आतमध्ये जाऊन तिने मला दाखवलं होतं की हे असं, हे असं, हे असं, मी हे हे असं करते, त्याच्यामुळे तिचा माझ्यावरती तो संस्कार आहे, त्याच्यामुळे वंदना मावशी. आणि दुसरा म्हणजे सुनील बर्वे, कारण सुनील हा इतका डिपेंडेबल नट आहे की एका नाटकामध्ये मला गायचं होतं आणि मला खूप भीती वाटत होती आणि त्याच्यात आम्ही दोघे भावंड होतो, भाऊ बहीण होतो, आणि सुनील मला त्या गाण्यामधून अक्षरशः हात धरून तरून घेऊन जायचा की गाशील तू chinmayee, हा कॉन्फिडन्स तो द्यायचा. आणि सुनील जिथे कुठे असतो तिथे त्याचं असं असतं की तुमचा प्रयोग संपला आणि तुम्ही डेझर्टेड आहात, कुठे कुठे काही वाहनच मिळत नाहीये तुम्हाला, तर सुनील बर्वे यांची टॅक्सी सदैव तुमच्यासाठी उपलब्ध असते. मग ती मर्सिडीज असली तरी असते किंवा ती खरंच टॅक्सी असेल तरी सुद्धा असते. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी सुनील अत्यंत उत्तम करतो आणि नट तर तो आहेच उत्तम, एव्हरग्रीन चिरतरुण असा नट आहे तो, गातो सुंदर आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो एक माझा सहकलाकार मला फार आवडतो. आणि सगळ्यात शेवटचं सांगायचं म्हणजे भरत जाधव, कारण आणि महत्वाचा, कारण त्याच्यासारखा नट आणि निर्माता ह्या दोन्ही रूपात तो अत्यंत श्रेष्ठ आहे आणि तो माझा आता सध्याचा जोडीदार आहे आणि तो मला खूप आवडतो. <laughs>
बरं ताई, आपण रॅपिड फायर खेळूयात एक 5 मिनिट. धाकधूक जास्त कधी वाढते, पहिली घंटा की तिसरी घंटा?
तिसरी घंटा.
नाटक, मालिका की चित्रपट?
तिन्ही.
तरी एक.
अभिनय. <laughs>
नाटकात लीड रोल की लक्षात राहणारी एक एंट्री?
लक्षात राहणारी एक एंट्री.
प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट की सेल्फी काढून सोशल मीडियावर दिलेलं प्रेम?
कडकडाट.
भूमिकेसाठी तयार होताना भूमिकेमध्ये रमणं की अदरवाईज चिल मारणं?
हे चिल मारणं मला कधीच जमणार नाही. <laughs>
ओके. विंगेत उभं राहून डायलॉग आठवणं किंवा सुरू असलेल्या नाटकाचा आनंद घेणं?
दोन्ही.
ओके. टेन्शन मध्ये फंबल पडतात की बेस्ट परफॉर्मन्स होतो?
बेस्ट परफॉर्मन्स होतो.
रंगभूमीवर भूमिका साकारताना काय पाहायला जास्त आवडतं, प्रेक्षकांचा हास्य कल्लोळ की पाणावलेले डोळे?
असं नाही सांगता येणार. विनोदी नाटक करताना जर पाणावलेले डोळे बघितले तर खूप छान वाटतं, कारण कधीतरी लेकुरेसारखं नाटक जे तुम्हाला हसवता हसवता डोळ्यात पाणी आणतं, ते जास्त छान वाटतं.
भूमिकेला नाट्यगृहात मर्यादित ठेवणं की घरी घेऊन जाणं?
नाही, नाट्यप्रयोगापुरतंच मर्यादित ठेवणं.
पहिला प्रयोग की हाऊसफुलची पाटी?
पहिला प्रयोग.
आणि आत्ता शेवटचा, तुझ्यासाठी नाटक म्हणजे काय एका शब्दात?
माझ्यासाठी नाटक म्हणजे संधी जगण्याची.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.